सभापती महोदय, सोलापूर -तुळजापूर-धाराशिव ह्या रेल्वे मार्गाची घोषणा साधारणतः दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली. दोन हजार चौदापासून आता जवळपास दहा वर्ष ह्या रेल्वे मार्गाची घोषणा होऊन पूर्ण होत आलेत, पण म्हणावी तशी गती या रेल्वे मार्गाच्या बाबतीत त्या ठिकाणी दिसून येत नाही. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं आई तुळजाभवानीचं क्षेत्र ह्या रेल्वे मार्गामुळे त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे. मला रेल्वे मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करायची आहे की आपल्या रेल्वे विभागाच्या कुठल्याही कामाचं टेंडर जोपर्यंत ऐंशी टक्के जमिनीचं भूसंपादन होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही रेल्वेच्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करत नाहीत किंवा काढत नाहीत. पण सभापती महोदय, बहुतेक निवडणुकीची गडबड होती, घाई होती. लातूरची एक रेल्वे फॅक्टरी आहे, प्रत्येक निवडणुकीचं वर्ष आलं की त्या फॅक्टरीचं उद्घाटन होतंय. आता मला वाटतं दुसरी वेळ आहे या फॅक्टरीचं उद्घाटन व्हायची, पण अजूनपर्यंत त्या लातूरच्या कोच फॅक्टरीमधून तयार झालेला डबा काही बाहेर पडलेला नाही अजून. उद्घाटन मात्र दोन वेळेस झालंय. त्यामुळं जे काही करायचंय ते नुसतं फक्त निवडणुकीच्या पुरतं, उद्घाटनाच्या पुरतं मर्यादित न राहता आपण जी घोषणा, जे आश्वासन त्या ठिकाणी त्या भागातल्या जनतेला दिलंय ते आश्वासन पूर्ण होण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर डब्याची निर्मिती त्या ठिकाणी त्या रेल्वे कोच फॅक्टरीमधनं लातूरच्या व्हावी, ही सुद्धा कळकळीची मागणी मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय.